इचलकरंजीत मांसाहारी विक्रेत्यांना स्वतंत्र झोन द्या, नागरिक मंचचा आग्रह. शहरात वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे आणि मांसाहारी पदार्थ उघड्यावर विक्रीमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होत असल्याने इचलकरंजी नागरिक मंचने शहरातील मांसाहारी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र झोन तयार करण्याची मागणी केली आहे. ही मागणी नगर पथविक्रेता समितीच्या अध्यक्षा तथा आयुक्त यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली. सध्या सुमारे चारशे मांसाहारी पदार्थ विक्रेते उघड्यावर व्यवसाय करत आहेत. चिकन सिक्स्टी फाय, बिर्याणीसारख्या पदार्थांची खुल्या जागेत विक्री होत असल्याने कुत्र्यांची वर्दळ वाढते. हे कुत्रे आक्रमक होत असून अनेक वेळा नागरिकांवर हल्ले करत असल्याचे निवेदनात नमूद आहे. त्यामुळे या विक्रेत्यांना स्वतंत्र झोनमध्ये स्थलांतरित करून आवश्यक सुविधा देण्याची विनंती मंचने केली आहे. हे निवेदन उपायुक्त नंदू परळकर यांना देण्यात आले. यावेळी मंचचे प्रतिनिधी राजू पारीख, राजू कोन्नूर, महेंद्र जाधव, अमोल मोरे व अभिजित पटवा उपस्थित होते. परळकर यांनी हा विषय नगर पथविक्रेता समितीच्या आगामी बैठकीत मांडून योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. M S fifty one news करिता मुबारक शेख.
भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी महानगरपालिकेने मांसाहारी खाद्यपदार्थ विक्रेते यांना स्वतंत्र झोन तयार करून द्यावेत व त्यांना आवश्यक त्या सुविधा पुरवाव्यात, अशी मागणी आज इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महापालिका प्रशासनास करण्यात आलेली आहे. धन्यवाद.